तर नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत आहे का पुण्यातील पाच मानाचे गणपती आणि त्यांना पहिलं मानाचं स्थान का दिलं गेलं? तर अठराशे त्र्याण्णवमध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती आणि त्यावेळेस विसर्जन मिरवणुकीच्या वादावरून त्यांनी या मानाच्या पाच गणपतींची क्रमवारी आखून दिली होती आणि त्यांच्यामुळे पुण्यात मानाच्या पाच गणपतींची प्रथा सुरू झाली आणि तेव्हापासून प्रथमतः पहिला मानाच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक निघते आणि त्यानंतर बाकीचे गणपती निघतात. तर चला मग पहिल्या मानाच्या गणपतीचं दर्शन घेऊ. तर पहिला मानाचा गणपती कसबा गणपती आहे. हा गणपती शनिवार वाड्याच्या जवळ कसबा पेठेत आहे. याची स्थापना शिवरायांच्या काळात झालेली आहे. तर दुसरा मानाचा गणपती तांबडी जोगेश्वरी हा आहे. हा आप्पा बळवंत चौकात असून कसबा गणपतीच्या दक्षिण पश्चिम दिशेस चारशे पन्नास मीटरच्या अंतरावर आहे. हे पहिले दोन्ही मानाचे गणपती पुण्याचे ग्रामदैवत मानले जातात. तिसरा मानाचा गणपती गुरुजी तालीम हा आहे. हा लक्ष्मी रोडला असून दुसऱ्या मानाच्या गणपतीच्या दोनशे पन्नास मीटर दूर दक्षिण दिशेला आहे. याला हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जातं. चौथा मानाचा गणपती तुळशीबाग गणपती आहे. हा तुळशीबागेत असून गुरुजी तालीम गणपतीपासून दक्षिण दिशेला एकशे पन्नास मीटरच्या अंतरावर आहे. पाचवा मानाचा गणपती केसरीवाडा हा आहे. हा नारायणपेठेत असून तुळशीबागेच्या वायव्येस नऊशे मीटरच्या अंतरावर आहे. ह्या मॅपच्या आधारे तुम्ही मानाच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी नक्की नियोजन करू शकता आणि म्हणून हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.